परंतु मग तुम्ही सांगितलं तर ते काही शक्य नाहीये, त्यावर काय सांगता?
शक्य नाही असं मी सांगितलेलंच नाहीये. रोपवेचा आराखडा तयार आहे, DPR तयार आहे. अप्पर स्टेशन, लोअर स्टेशन कुठं कुठं होणार आहेत त्याची पण जागा आयडेंटिफाय झालेली आहे, उपयुक्त जागा आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून गड किल्ल्याला किंवा इतर ठिकाणी रोपवे करण्यासाठी त्यांच्या मनामधला मानस आहे, त्यातून ते पैसे सुद्धा मंजूर होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. काही शिवभक्त असं म्हणतात की गड किल्ल्यावर जाण्यासाठी रोपवे करायचा नाही, त्यांचे मत मतांतर आहेत. का तर ते रोपवे केल्यामुळं तिथले नैसर्ग असेल, निसर्ग असेल, जैवविविधता असेल ते डिस्टर्ब होईल, किंवा गडाचा जो इतिहास कालापासून जो रूप आहे तो डिस्टर्ब होईल. तो खूप उंच किल्ला पण नाही, असं पायी पायी जाणं शक्य आहे. आणि बरेच शिवभक्त असे आहेत की जे वयोवृद्ध झाले, जे अपंग असतील, ज्यांना चढता येत नाही, चालता येत नाही, अशांना म्हणतात की आम्हाला रोपवेने न्या. आता लेण्याद्रीला करायचं तर तिकडे इश्यू असा आहे की तिथले जे आदिवासी समाजाचे लोक आहेत, ठाकर समाजाचे, ते पालखी वाहतात ज्यांना वर जायचं असेल देवाकडं, ते म्हणजे रोपवे झालं तर आमचं ते बंद होईल म्हणून त्यांचा विरोध आहे. असे वेगळे वेगळे इश्यूज आहेत. पण त्याच्यापेक्षा एक वेगळा इश्यू आता क्रिएट झालेला आहे. इश्यू म्हणजे एक महत्वाचा मुद्दा की एखाद्या जागेची किंवा एखाद्या गडकिल्ल्याची लोकांची कॅरिंग कॅपॅसिटी असते, ती कॅरिंग कॅपॅसिटी कॅल्क्युलेट करण्याचं काम चालू आहे. आणि त्याचा गेले 6 महिन्याचा वर्षभराचा डाटा मेंटेनन्ससाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटकडे असल्यामुळं फॉरेस्ट विभागाकडून ती माहिती घेता येते. आणि जर त्या गड किल्ल्यावर आपण शिवजयंतीला पाहतो की हजारो लाखो शिवभक्त त्याला तो सोहळा पाहण्यासाठी वरती यायचा असतो, पण तिकडे जागा अत्यंत अपुरी आहे आणि त्या एवढे शिवभक्त मावू शकत नाही. म्हणून नेमकी कोण वरती गेले पाहिजे, काय गेले पाहिजे, याच्यासाठी त्याच्यासाठी एक मर्यादा आहे की वरती जाण्यासाठी, आणि म्हणून ते पासेस इश्यू करतात. म्हणून एखाद्या गडाची कॅरिंग कॅपॅसिटी जी असेल त्या कॅरिंग कॅपॅसिटीचं कॅल्क्युलेशन चालू आहे. आणि आता पायी जाणाऱ्या जर शिवभक्तांनी जर गड फुल होत असेल तर रोपवे करण्यात येऊ नये असा त्यातला एक क्लॉज आहे. तो जर मुद्दा पुढे आला तर तो होणार नाही. आणि आत्ताच्या परिस्थिती पाहता काय चित्र होईल असं काही वेगळं सांगायची गरज नाही, पण तो रिपोर्ट आल्यानंतर आपण ते बघू काय करायचं नाही करायचं ठरवायचं, ते काय म्हणतात त्याच्यानुसार आपण ठरवतो.
आमदार साहेब, आपण ग्रामीण रुग्णालयाला कोथरूडच्या 1.5 कोटी रुपये दिले निधी. आता ग्रामीण रुग्णालयानं बऱ्याच ठिकाणी कोविडच्या दरम्यान निधी आला, त्याच्या अगोदर ग्रामीण रुग्णालयाची उभारणी झाली. पण ग्रामीण रुग्णालयाची वस्तुस्थिती अशी तर 11 वाजेपर्यंत किंवा 1 वाजेपर्यंतच ग्रामीण रुग्णालयात हे केलं, तुमचं केस पेपर काढलं, त्याच्यानंतर रुग्णांना सुविधा मिळत नाही. संध्याकाळच्या वेळेस रुग्णांना खाजगी रुग्णालयात जावं लागते. आणि मग अशा वेळेस ग्रामीण रुग्णालयाला एवढा निधी उपलब्ध करून जर तिथे स्टाफच उपलब्ध नाही आणि तिथे सुविधाच उपलब्ध होत नाहीत रुग्णांसाठी, तर त्याबाबत आपण थोडंसं विचार करायला पाहिजे. त्या ग्रामीण रुग्णालय जास्तीत जास्त काळ रुग्णाला सेवा देऊ शकतील या संदर्भात. दुसरी गोष्ट, ग्रामीण रुग्णालयाचा मुद्दा असा आहे, आता ग्रामीण रुग्णालयात अनेक नेते आपला वाढदिवस साजरा करतात, शासकीय निधीच्या माध्यमातून करतात, वाढदिवस साजरे व्हावेत.
ग्रामीण रुग्णालयात का प्राथमिक आरोग्य केंद्र
प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र ते व्हावेत, त्याच्याबद्दल वाद नाही, पण त्यांच्या पैशाने व्हावे, शासकीय निधीचा वापर करून ते करू नये.
किंवा? हा, ठीक आहे.
दुसरी गोष्ट, तुमच्याच वाढदिवसाला साजरे व्हावेत असं काही नाही. राष्ट्रीय सण आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, राष्ट्रीय सण 15 ऑगस्ट, 26 जानेवारी, 1 मे, या सणाच्या दिवशी तुम्ही पुढाकार घ्या. तुमचं स्वतःचे वाढदिवस साजरे करण्यासाठी शासकीय यंत्रणाचा वापर कशासाठी?
नाही, मी आता मागे महिनाभरापूर्वी एक कॅम्प घेतला होता. सगळ्या रुग्णांना कुठं ना कुठं मदत होतीच, पण एक घटक असा होता लहान मुलांचा की त्याच्या ऑपरेशनला जवळपास 4 लाखापासून सुरुवात होती, जर 15, 16, 17 लाख. त्यांचा मी कॅम्प घेतला. आता तो कॅम्प मी एका खाजगी दवाखान्यात घेतला आमच्या सगळ्या डॉक्टर मित्र परिवाराच्या मदतीने. शासकीय कर्मचाऱ्यांचा, डॉक्टरांचा मी फक्त डॅटा कलेक्शन यासाठी वापर केला आणि तिथं जे काय आपल्याला सेवा पुरवायचे त्यासाठी डॉक्टरने आम्हाला OPDसाठी तिथं मदत घेतला. त्या कॅम्पसाठी मी माझ्या खिशातून 6 लाख रुपये खर्च केले. मी जरी तालुक्याचा आमदार असलो तरी मी तर काय तशी प्रथा पाळत नाही आणि निश्चित प्रकारे जिथं जिथं शासकीय रुग्णालय असेल तिथं कुठल्याही नेत्याने त्यांचा त्यांचा वाढदिवस असेल त्याच्याकरता किती शासनाला राबवायचं, किती करायचं, हा त्याचा त्याचा विषय, त्याच्यावर मी बोलू शकत नाही. जरी तसं असलं तरी आरोग्य शिबिर राबवणं, हे करणं हे काम चांगलंच आहे, सत्कार्य आहे. म्हणून जो एखादा करत असेल तर करू द्या ना. आता मी जरी आमदार असलो किंवा या तालुक्यात इतर पक्षाचे नेते, ज्याला जी मदत लागेल ती करण्याची माझी भूमिका असते आणि ते जर तसे करत असेल तर तो त्यांचा विषय. पण
प्रकल्प वर्षभर राबवावे, फक्त ते स्वार्थापोटी राबवू नये हे मत आमचं.
हा त्याच्या त्याचा विषय आहे. मी माझा क्लिअर केला, ज्याचा त्याचा असेल तो तिथं क्लिअर करतील. राहिला विषय ग्रामीण रुग्णालयाचा, पदभरती करणे शिक्षकांची, दवाखान्यातल्या डॉक्टर्सची, तिथल्या परिचारकाची, हे अनेक वर्षापासून रखडलेले आहे. याला 2-3 कारणं म्हणजे एकतर कोविडमुळे सगळं सैरभैर झालेल्या परिस्थिती, अत्यंत अस्थिर राजकीय परिस्थिती गेल्या 5 वर्षामध्ये आपण पाहिलं, त्याच्यामुळे एक मूर्त स्वरूप भरून त्याला पदभरती घेतलं पाहिजे असं होत नाही. त्याच्या काही परीक्षा होतात ते प्रलंबित झाल्या, त्याच्यावर परत आरोप झाले, त्याच्यात परत काय काय वेळा झाल्या, सगळ्या गोष्टी पाहिल्या. आता पदभरती होणार आहे आणि त्याच्यामुळं बहुसंख्येने ती पदभरती झाल्यानंतर प्रत्येक डिपार्टमेंटला, विशेषतः आरोग्याच्या डिपार्टमेंटमध्ये हा सगळा प्रश्न मिटेल. आणि तुम्ही मुद्दा काढला म्हणून मी सांगतोय, ग्रामीण रुग्णालय ओतूरचं इतकं सुंदर काम झालेलं आहे. तिथं आता आपण याला मेडिकल इक्विपमेंट्स आणि फर्निचर तिकडे उपलब्ध करण्यासाठी देतोय. तिथे पद भरती शासनाने केल्याशिवाय ग्रामीण रुग्णालय मंजूर होत नाही. आणि अजून एक गुड न्यूज सांगतो, म्हणजे जी माझ्याकडून राहिली होती आजचीच, आज सकाळी मला ती बातमी कळाली की नारायणगावला माझा जो मानस होता की 100 खाटाचा दवाखाना करायचा, त्याची ऑर्डर आज सकाळी झाली, ती माझ्यापर्यंत पोहोचली नाही. आपल्या नारायणगाव ग्रामीण रुग्णालयाचे खास बाब म्हणून 100 खाटांचं दवाखान्याचं श्रेणीवर्धन झालेलं आहे. 105 कोटी रुपयाचा निधी त्याला उपलब्ध झालेला आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.